काल खूप पाऊस झाला, त्यामुळे बघा वातावरण आज किती छान आणि फ्रेश दिसत आहे. आत्ता मी सकाळची देवपूजा माझी आवरून घेतलेली आहेत आणि बाकीचीसुद्धा घरातली कामं आवरून घेतलेली आहेत. आज मला स्वयंपाक जरा लवकरच बनवायचा होता, कारण मला आज कुठेतरी बाहेर जायचं होतं. कुठं जायचं होतं हे मी तुम्हाला लवकरच सांगते. तर आज स्वयंपाकामध्ये मेनू बनवायचं ठरवलं vangyach bharit. vangyach bharit मी असं हिरव्या प्रकारच्या वांगं जे असतं, दोन प्रकारची वांगी भेटतात, एक ब्लॅक कलरचं असतं आणि एक ग्रीन कलरचं. तर मी हे ग्रीन कलरचं जे वांगं असतं त्याचं मी vangyach bharit बनवते, ते सुद्धा खूप छान टेस्टी लागतं. तर मी वांगं असं गॅसवर भाजून घेते. माझ्याकडे एक जाळी आहे वांगं भाजायची किंवा कांदा वगैरे भाजायला मी त्याचा यूज करते. तर ती कुठे ठेवली आहे मला नक्की गडबडीमध्ये आठवत नव्हती, त्यामुळे मी आज असंच गॅसवर भाजून घेतलं. गॅसवर डिरेक्टली भाजायचं नसतं असं मी ऐकलं आहे, पण नो ऑप्शन, मला काहीच ऑप्शन नव्हता, त्यामुळं मी असंच भाजून घेतलं. आणि त्यानंतर फोडणीसाठी मी मिरची जी असते आपली त्याची पेस्ट करून घेणार आहे बारीक, आणि कांदासुद्धा टाकणार आहे, त्याची फोडणी देऊन घेणार आहे मी. आणि असे त्याचे वांग्याचे जे साल असतात ते भाजून झाल्यानंतर असं पटापट निघतात आणि त्यांचा स्मेलसुद्धा खूप छान असा चुलीवर जे आपण भाजतो ना भाकरी वगैरे तेव्हा जो स्मेल येतो ना सेम तसा स्मेल येतो आणि तो मला स्मेल खूपच आवडतो. तर हे वांग्याचं भरीत पण एकदम चविष्ट लागतं आणि ज्वारीची भाकरी म्हणा किंवा बाजरीची भाकरी म्हणा याच्याबरोबर खूप छान लागतं. आणि ज्वारीची भाकरी मी जेवण करायच्या थोडा वेळ आधीच बनवणार आहे. त्यानंतर मी जरा माझ्या हेल्थकडे सध्या जास्त लक्ष देण्याचं ठरवलेलं आहे. काय होतं, घरातल्या कामांच्या गडबडीमध्ये स्वतःकडे लक्ष द्यायचंच माझं राहून जातं. त्यामुळे मी अशी एक लिस्ट बनवून ठेवणार आहे की मला दिवसभरामध्ये काय खायचं आहे, काय हेल्दी खायचं आहे, आणि हे माझ्या लक्षामध्ये राहत नाही, त्यामुळे मी असं लिहून काढणार आहे ते आणि अशा एका ठिकाणी लावणार आहे जिथे मला ते रोज येता जाता दिसेल. आणि मी व्यवस्थित अभ्यास करून कोणत्या वेळेला काय काय खायचं हे व्यवस्थित लिहून घेत आहे. काही गोष्टी ज्या असतात त्या माझ्या अशा लिहिल्यानंतरच लक्षात राहतात आणि लक्षात येतात, नाहीतर मला त्या गोष्टींचा विसर पडतो. त्यामुळे मला जेव्हा जेव्हा काही गोष्टी अशा वाटतील की त्या मी लिहून ठेवत असते. त्यामुळेच मला अशी एक नवीन कल्पना सुचली की मी आता लिहूनच काढते की मला रोज काय हेल्दी खायचं आहे, जेणेकरून ते माझ्या लक्षामध्ये राहील. आणि लिस्ट बनवून झालेली आहे आणि ती मला आता इथे मी फ्रीजवर मॅग्नेट जे असतं त्याच्या साह्याने असं स्टिक करून घेणार आहे, जेणेकरून मला तिथे माझं जास्त लक्ष जातं, कारण तिथं छान छान फ्रीज मॅग्नेट्स मी लावलेले आहेत आणि तिथे लक्ष गेल्यानंतर मला नेमकं दिसेल, ते माझ्या नजरेस पडेल की मला आत्ता काय खायचं आहे, आज मला काय बनवायचं आहे. त्यामुळे माझं कन्फ्युजन होणार नाही किंवा मला कोणत्याही प्रकारचा विसर पडणार नाही.
त्यानंतर घरातली जी काही बाकीची कामं उरलेली आहेत ती मी करून घेणार आहे आणि मला पुन्हा बॅग पॅकिंगसुद्धा करायचं आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं की मला बाहेर जायचं आहे आणि इस्त्रीचे जे कपडे आले होते ते पण मी लगेचच घडी करून कबडमध्ये ठेवून देणार आहे, जेणेकरून मी बाहेरून रिटर्न आल्यानंतर मला घरामध्ये असं काही पसारा नको आहे. गावावरून आल्यानंतर बरीच कामं घरामध्ये पेंडिंग पडलेली असतात, ती मी आत्ताच आटपून घेते आहे. त्यामुळे मला तिथून आल्यानंतर परत कामाचा लोड व्हायला नको असा माझा उद्देश असतो. आणि मी हे नेहमीच अशा प्रकारे प्लॅनिंग करूनच सगळ्या गोष्टी करत असते. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते की आपण जेव्हा भाजी वगैरे आणायला जातो किंवा जे काही क्लोथ्स आपण इस्त्रीला वगैरे देतो तेव्हा नेहमी कापड्या पिशवीचा किंवा कागदाची जी पिशवी असते त्याचा यूज करावा. जेव्हा आपण शॉपिंग करायला जातो तेव्हासुद्धा पेपर बॅगचा यूज करू शकतो आपण, जेणेकरून प्लास्टिक वगैरे जे आहे ते आपल्या वापरामधून थोडंसं कमी करायला हवं. प्लास्टिक हे डिग्रेडेबल नसतं, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं, हे आपल्या सर्वांना तर माहीतच आहे. चला तर प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि हे आहे उजनी डॅम जे इंदापूरजवळ आहे आणि मी निघालेले आहे अक्कलकोटला. अक्कलकोट स्वामींचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्व फॅमिली निघालेलो आहोत. गेल्या महिन्यामध्येच मी अक्कलकोटला जाऊन आले आणि आत्ता पुन्हा स्वामींच्या दर्शनाला जाण्याचा पुन्हा एकदा योग आलेला आहे. आणि हा आमचा छोटू जे आमच्या कारमध्ये पूर्णपणे आमचं entertainment करत होता, आम्हाला सर्वांना हसवत होता, जेणेकरून आम्हाला प्रवासामध्ये अजिबातच बोर झालेला नाही आहे. खरं तर मला प्रवासाचा खूप कंटाळा येतो, प्रवास करायला मला अजिबात आवडत नाही. मला असं वाटतं की माझं जे डेस्टिनेशन आहे तिथं मी डिरेक्टली पोहोचावं विदाऊट एनी प्रवास, पण असं अजिबातच होऊ शकत नाही. आम्ही पोहोचलेलो आहो मंदिरामध्ये. मंदिरामध्ये बऱ्यापैकी गर्दी होती, पण आमचं दर्शन खूप छान झालेलं आहे. आणि स्वामींच्या मंदिरामध्ये आल्यानंतर एक वेगळ्याच प्रकारचं प्रसन्नता जाणवते, एक वेगळ्याच प्रकारची एनर्जी मला जाणवते, तुम्हाला सर्वांनाही जाणवत असावी. आणि इथे आल्यानंतर काय माहिती आपसुकच डोळे भरून येतात, डोळ्यांमध्ये पाणी येतं. आणि मला खरेदी करायची होती एक नवीन मूर्ती स्वामींची, जी माझ्याकडे अजून एक मूर्ती आहे, पण ही बघा ही मूर्ती मी सिलेक्ट केलेली आहे. इथे बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या मूर्त्या होत्या, पण सर्वांमध्ये ही मूर्ती मला जरा जास्त आवडली, आखीव रेखीव जरा वाटली. तुम्हाला कशी वाटली मूर्ती मला नक्की कमेंट करून कळवा. आणि बघा ती मूर्ती अशी दिसतेय. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्या सर्वांची इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते. आणि भेटूयात पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये नवीन एनर्जीने.